भुजबळांची आयमाय काढायची आमची तर जपच आहे पंकजा ताईला काय राहायचं बोलायचं म्हणजे घरात इंग्रज आले होते ही बोलायची पद्धत आहे का पुरुषाची माझ्या मनात जरी असं पाप आलं असेल कुणाला मारायचं कुणाला थापड मारायची कॅम्पिंग कुणाला काही करायचं माझी ब्रेन मॅपिंग करा माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा जे आता आरोपी पकडले त्यांचीही करा मुनो जरांगे जरांगेंना धमकी आहे मी त्यांना काय करायचा प्रयत्न करतो असं जर चाललं असेल तर माझी आजच्या या माध्यमातून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मागणी आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी हे आता महाराष्ट्र शासनानं नाही तर सीबीआयनीच केली पाहिजे आणि याच्या पलीकडे जाऊन सांगतो तर जा माझ्या मनात जरी असं से पाप आलं असेल कुणाला मारायचं था। कुणाला थापड मारायची था। कॅनकिन कुणाला काही करायचं तर माझी ब्रेन मॅपिंग करा माझ्या ब्रेन मॅपिंग सोबत जरांगेची करा जे आता आरोपी पकडलेत त्यांचीही करा आणि ब्रेन मॅपिंग सोबत नार्को टेस्ट सुद्धा करा कोर्टाची अडचण येत असेल तर मी स्वतः वकील लावून आरोपीची जरांगेची आणि माझी कोर्टाकडून परवानगी घेऊन या ठिकाणी ब्रेन मॅपिंग आणि नार्कोची टेस्ट एकदा करू म्हणजे लक्षातील खरं काय खोटं काय उठायचं आणि एखाद्याला बदनाम करायचं आणि आमचं बोलणं मुख्यमंत्र्याची आय माय काढायची भुजबळांची आय माय काढायची आमची तर जपच आहे पंकजा ताईला काय झा बोलायचं घरात इंग्रज आले होते का बोलायची पद्धत आहे का पुरुषाची आपल्यापैकी कुणाला आपल्या आई बहिणीवर जर शिवी दिली तर राग येणार नाही पण तरी सुद्धा गुमान आम्ही तो राग दिलाय का तो हो आम्हाला सुद्धा वाटत की मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे पण ते ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता आता त्यांच्याकडे काय आहे काय का दाखवणार आहे चार दिवसानं काय दाखवणार आहे मलाही म्हणता येतं माझ्याकडे काय आहे काय का नाही चार दिवसांनी काय दाखवायचं आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सनी काही तयार करता येतं काही आता माझं म्हणतात फोनवर बोलणं झालं एकमेव माझा फोन आहे जो चोवीस तास चालू असतो मी का चालू ठेवतो का माझ्या आजूबाजूला आणि ज्यांचा सगळ्यात जास्त माझ्यावर विश्वास आहे ते गरीबातले गरीब माणसं आणि त्यांना कुठलीही अडचण आली तर त्या ते अगोदर माझा फोन लावतात त्यांची अडचण होऊ नये म्हणून मी माझा फोन चालू ठेवतो सहकार्याला तर बोलतोच पण त्यांच्या अडचणी सोडवतो आता त्याच्यात जर मला कोणी फोन केला आणि बोलले तर याचा अर्थ त्या अर्थाने बोललो त्यांना संपवण्याच्या ह्याच्या संबंधित बोललो कशासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टी मनोज जरांगेजी फार महागात पडणार आहे कर्मा रिपीट जेवढं तुम्ही खोटं कराल तेवढं खोटं तुमच्या विरोधात सुद्धा फिरेल हे फिर लक्षात ठेव आणि मला संपवायचं म्हणजे का मी त्या दिवशी पहिल्यांदा ओबीसी यलगार पहिल्यांदा जीवनात ओबीसीचं आरक्षण तशाला तसं राहिलं पाहिजे म्हणून मी व्यासपीठावर गेलो कारण बाकीच्यांनी तर मला लाता हकलू हकलू बाहेर काढलो होत एका ठराविक जातीमधून हकलू हकलू दा लाता मारून म्हणून ओबीसीच्या व्यासपीठावर गेलो वेबी ओबीसीच्या संरक्षणाला धक्का नाही लागला पाहिजे एवढं बोललो आणि त्याच्यासोबत आणखीन एक गोष्ट बोललो की जरांगेंच्या आंदोलनाच्या काळात जे पाचशे मराठा समाजाच्या बंधू भगिनींनी आपली प्राणाची आहुती दिली हे सगळं आरक्षण जे आहे हे कसं मिळणार होतं काय मिळणार होतं त्यांनाच माहीत पण त्यांनी त्यांना फसवलं म्हणून पाचशे जीव गेले सुरुवातीलाच ईडब्ल्यू एस जर विषय झाला असता तर त्या पाचशे जणांचं जीव वाचला असता नाहीतर त्या पाचशे जणाला कुठं ना कुठं आज नोकरी लागलेली पाहायला मिळाली असती तुम्ही सगळ्या गोष्टी विध्वंसकच करता ह्याला संपून टाकील आता मला संपून टाकील म्हणले आता मला संपून टाकणं हे ऑन एअर जर मला धमकी देत असतील तर त्याचं काय करणार मुख्यमंत्र्याला संपून टाकील हे ऑन एअर जर धमकी देत असतील त्याला याला कायदा नाही आहे मग कायदा असला तर हे सरकार कायदा ते का वापरत नाही हा माझा प्रश्न आहे